गेल्या अनेक दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला धक्क्यांवर धक्के बसत होते... आधी समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि इथूनच पश्चिम महाराष्ट्रात भाजपच्या नेत्यांची शरद पवारांसोबत जाण्यासाठी मोठी लाईनच तयार झाली... त्यामध्ये हर्षवर्धन पाटील, प्रशांत परिचारक, अभिजित पाटील तसेच रणजितसिंह शिंदे आणि मोहोळचे महायुतीचे आमदार यशवंत माने यांच्यासह अनेक नेते मंडळीचा यामध्ये समावेश होता... यानंतर भाजपचे चाणक्य समजले जाणारे देवेंद्र फडणवीस हे ऍक्टिव्ह झाले आणि आता पश्चिम महाराष्ट्रातील ही पक्षांतराची चर्चा थांबली आहे... यामागे नेमकं काय कारण आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... सुरुवातीला कोल्हापूरमधील कागल विधानसभा मतदारसंघातील देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला... त्यांच्या प्रवेशानंतर मात्र इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील, पंढरपूरमधून प्रशांत परिचारक आणि माढ्यातून रणजितसिंह शिंदे आणि मोहोळमधून आमदार यशवंत माने यांच्या शरद पवारांच्या गटात जाण्याची चर्चा सुरू झाली... मात्र आता या सर्व नेत्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या चर्चा आता या थांबलेल्या दिसत आहेत... त्याला कारणही तसंच आहे, कारण भाजपचं देवेंद्र अस्त्र हे पश्चिम महाराष्ट्रात आता ऍक्टिव्ह झाले... यामुळे शरद पवारांच्या वाटेवर असणाऱ्या भाजप आणि महायुतीतील या नेते मंडळींनी आता आपला विचार बदलला असल्याचं दिसून येतंय... याची सुरुवात होत आहे ती इंदापूरपासून... मागील पंधरा ते वीस दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे विविध माध्यमांना मुलाखती देत होते... त्यामध्ये ते अजित पवारांवर टीका करायचे. तसेच अजित पवारांनी आमदार दत्तामामा भरणे यांनी मिळून माझा प्रत्येक वेळी कसा विश्वासघात केलाय हेच ते या मुलाखतीमध्ये सांगायचे... या कार्यक्रमांमध्ये त्यांनी प्रत्येक वेळी शरद पवारांसोबत जाण्याचे संकेत दिलेले होते... मात्र टीव्ही नाईनच्या एका कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांसोबत जाणार आहेत असा प्रश्न विचारला होता... मात्र यावर देवेंद्र फडणवीस यांनी ते अजूनही शरद पवारांच्या पक्षात गेलेले नाहीयेत, ते अजूनही भाजपमध्येच आहेत असं उत्तर त्यांना दिलेलं होतं... त्यानंतर मात्र फडणवीस यांनी एका रात्रीत सूत्र फिरवून हर्षवर्धन पाटलांना मात्र भाजपमध्येच ठेवण्यात यश मिळवलंय... त्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटलांनी आपण सध्या भाजपमध्येच आहोत आणि इथून कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं...
आणि त्यानंतर नंबर येतो तो म्हणजे पंढरपूर मंगळवेढ्याचा. दोन हजार एकवीस साली झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी तालुक्यातील परिचारक आणि आमदार समाधान आवताडे यांचा गटाचं एकत्रीकरण करून ही पोटनिवडणूक लढवून जिंकली सुद्धा होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाजपची उमेदवारी मिळणार नसल्याचं गृहीत धरून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी सलगी वाढवलेली होती. अगदी सप्टेंबर महिन्यामध्येच प्रशांत परिचारक हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता ही परिचारकांच्या समर्थकांकडून देखील व्यक्त करण्यात येत होती. मात्र इथे देखील ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांनी चाणक्य नीती दाखवत परिचारकांचा राष्ट्रवादी प्रवेश रोखलाय. गेल्या महिन्याभरापासून पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात सुरू असलेली परिचारकांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशाची चर्चा मात्र सध्या थंडावलेली दिसून येते. त्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघात देखील लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला पाठिंबा दिलेले अभिजित पाटील आणि गेल्या सहा टर्मचे आमदार राहिलेले बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे देखील शरद पवारांच्या संपर्कात होते. या दोन्ही नेत्यांनी माढा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून मोठी तयारी देखील सुरू केली आहे. सध्या त्यांच्या देखील पक्षांतराच्या चर्चा थांबलेल्या दिसत आहेत. एकूणच या सर्वांमागे देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचं राजकीय गोटात बोललं जात आहे. त्यानंतर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने हे देखील शरद पवार गटाच्या वाटेवर होते. मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी निवडणूक आपण महायुतीतूनच लढवणार असल्याचं जाहीर केलंय. मात्र गेल्या महिन्याभरापासून पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विशेष लक्ष घालून देवेंद्र फडणवीस यांनी हे होणारं संभाव्य पक्षांतर मात्र टाळण्यामध्ये सध्या तरी यश मिळवलंय. सध्या आपण व्हिडिओला इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.